नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवतोय आंबा पोळी पारंपरिक पद्धतीने. तर वर्षभर जशाला तशी राहते आणि एकदम सोपी पद्धत आहे. तर नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, सविस्तर कृती सांगितलेली आहे. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. हे 1 किलो हापूस आंबा घेतलेला आहे. ह्याला स्वच्छ धुवून आणि कोरडं करून घ्यायचे. अशा पद्धतीने कोरडे करून घ्यायचे ते एकदम. तर आंबे स्वच्छ कोरडे करून घेतलेत. आता आपल्याला त्यामधील गर काढून घ्यायचा आहे. तर हे अशा पद्धतीने हे मागचा भाग कापून घ्यायचा आहे. छान पिकलेला आहे आंबा. सध्या बाजारामध्ये खूप छान क्वालिटीचे आंबे मिळत आहेत. हे अशा पद्धतीने सर्व अगोदर कापून घ्यायचे. हे आंबे कट करून घेतलेत. आता यामधील आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. असं काटे चमचा घेतलाय. अशा पद्धतीने लगेच निघतो. हा पदार्थ प्रामुख्याने कोकणामध्ये जास्त बनवतात, कारण कोकणामध्ये हापूस आंबा हा भरपूर प्रमाणामध्ये पिकवला जातो.
तिकडे खूप आंबा असतो. माझ्या अशा छान छान पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. सर्व गर काढून घ्यायचा आहे. असा गर काढून झालेला आहे सर्व. आता त्याला आता आपल्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये रस बनवून घ्यायचा आहे एकदम, त्यामध्ये गाठी नाही राहणार अशा पद्धतीने. आपल्याला ज्या कढईमध्ये शिजवायचं आहे त्यामध्येच काढून घेऊ. बिलकुल पाण्याचा वापर नाही करायचा आहे. अशा पद्धतीने सर्व रस काढून घ्यायचा आहे, आपल्याला बनवून घ्यायचा आहे. हा रस आपला बनवून झाला आहे. आता आपल्याला गॅसवर ठेवायची कढई आणि गॅस पेटवायचा आहे आता. आणि ह्याला सारखं हलवत राहायचं आहे, चिकटणार नाही याची काळजी घ्यायची. वाह, मस्त झालाय. तुम्हाला आंब्याचे कुठले कुठले पदार्थ खायला आवडतात? आंबा मोदक, आंब्याची बर्फी, आमरस, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. शिजायला लागलेलं आहे. ह्यामध्ये आपण आता साखर घालायची. 1 कपभर साखर घातली मी. साखर छान मिक्स करून घ्यायची. तर साखर विरलेली आहे, मिश्रण थोडंसं पातळ बनलंय. आपला रस शिजतोय, आपण तोपर्यंत ताटाला असं सर्व बाजूंनी तूप लावून घ्यायचं थोडंसं, म्हणजे आपली पापडी म्हणजे पोळी अशी पटकन निघेल.
सारखं हलवत राहायचं, बिलकुल सोडून नाही जायचं, नाहीतर खाली चिकटल्या जाईल आणि आपल्या पोळीचा कलर बदलला जाईल. त्यामुळे सारखं हलवत राहायचं आणि असंच ह्याला शिजून घ्यायचं अजून थोडंसं 5 मिनिट झालेले. ह्याला टाकल्यापासून 10 मिनिट मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचे. फ्लेम कमी नाही करायची आणि वाढवायची पण नाही. तुम्हाला आवडत असेल तर या स्टेपला वेलची पूड घालायची, मी नाही घालणार आहे. असाच आंब्याचा नॅचरल स्वाद छान लागतो. तुम्हाला आवडत असेल तर वेलची पूड घाला. तर 10 मिनिट झालेले आहेत, आपल्या रसाचा कलर चेंज झालेला, असा ट्रान्सपरंट कलर होतो. आता काढून घ्यायचं आपल्याला. आता गॅस करायचा बंद आणि आपल्याला ताटाला तूप लावून घेतले, त्यामध्ये हे काढून घ्यायचे आणि आपले पोळी बनवायची त्याच्यामध्ये. तर तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचे आणि एकदम पातळ नाही बनवायची आपल्याला, थोडीशी अशी, म्हणजे ती छान अशी मऊ राहते.
थोडीशी साईडनी ताट रिकामं ठेवले, ते आपोआप पसरल्या जाते म्हणून. मस्त झाले. तर हे एक ताट तयार झाले. दुसऱ्या ताटात घेते. हे दुसरं पण ताट तयार झाले. थोडंसं शिल्लक राहिले तर ह्या छोट्या ताटामध्ये काढून घेणार आहे. तर 1 किलो आंब्याच्या गरामध्ये हे एवढे 3 ताटं तयार झालेले. त्याला आता आपल्याला कडक उन्हामध्ये 3 दिवस सुकवून घ्यायचे किंवा तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर फॅनच्या हवेखाली 4 दिवस लागतील. फॅनच्या हवेखाली सुकवलं तरी चालेल. तरी आंबा पोळी आपली छान सुकलेली आहे 2 दिवसामध्ये. त्याची कडेने मोकळी करून घ्यायची सर्व बाजूंनी. अशी हळूहळू काढून घ्यायची सर्व बाजूंनी. जिथे पातळ झाली तिथं थोडीशी चिकटली. कडक ऊन आहे त्यामुळे 2 दिवसामध्ये छान सुकलेली आहे आणि बघू शकता कशी मस्त नरम झाली.
ह्या साईडनी थोडीशी पातळ झाली होती त्यामुळे चिकटले गेली खाली. मस्त निघलेली आहे, बघू शकता. आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. दुसऱ्या ताटातलं पण असंच पलटी करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने रोल बनवून घेतलाय आणि किंवा अशा आपण वड्या पण काढून घेऊ शकतो. बघू शकता की ते एकदम सॉफ्ट बनलेले, मस्त झाली. हे पण असा रोल बनवलेला पण बघू शकता कसा मस्त सॉफ्ट बनलेला. आपण जेव्हा तो रस पांगवतो त्यावेळेला थोडासा जाड टाकायचा, म्हणजे अशी छान पोळी बनते, एकदम मस्त झाली. तर हे बघू शकता अशी आपली आंबा पोळी तयार झालेली आहे, एकदम मस्त अशी सॉफ्ट. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा.